या अस्सल चवीचा नादखुळा कोकणी स्पेशल वडा कोंबडा थाळी खायला हा आपला आखाड स्पेशल तिसरा रील. मंडळी, आपल्या कोल्हापुरातील रेसिडेन्सी क्लब पासून पुढेच असलेल्या या स्ट्रीट फूड ठिकाणी गेल्या सात वर्षापासून मिळतात अस्सल कोकणी पद्धतीने बनलेले मस्त चवीचे कोंबडी वडे. या ठिकाणी ही छोटीशी जेवणाची बैठक व्यवस्था आणि हे ठिकाण स्ट्रीटला असल्याने या छोट्याशा स्वच्छ किचन मध्ये सर्व पदार्थ मॅनेज करून हा मस्त चवीचा मेनू बनवला जातो. अशा स्वच्छ स्ट्रीट फूड ठिकाणी चविष्ट पदार्थ खाण्याची मजाच वेगळी. यांच्याकडे मिळणारा मेनू लिमिटेड असल्याने तुम्ही या सर्व डिशचा आस्वाद नक्की घ्या. त्यातील हा मस्त चवीचा बांगडा फ्राय जो स्टार्टरला नक्की खाल्ला पाहिजे. त्यानंतर चिकन किंवा मटणाची परफेक्ट दम देऊन बनवलेल्या बिर्याणीचा आस्वाद सुद्धा नक्की घ्या. पण त्यात माझ्याकडून कलर रेकमेंड नसल्याने तुम्ही इथं बिर्याणी खायला आलात की नॅचरल कलरची बिर्याणी नक्की खाल. आणि शेवटी ही यांची स्पेशालिटी असलेली नादखुळा चवीची कोंबडी वडा थाळी, जी दिसायला छान नसून चवीला सुद्धा नादखुळा. हे वेगवेगळ्या डाळींच्या पिठाचे कोंबडी वडे खूपच स्वादिष्ट असून या टेस्टी चिकन मसाल्यासोबत अप्रतिम. थाळीतील तांबडा पांढरा रस्सा नादखुळा चवीचा असून सोलकडी सुद्धा नादखुळा चवीची. या कोंबडी वडा थाळीला जिरा राईस सर्व केला जातो, जो या चिकनच्या ग्रेव्ही सोबत खायला लईच भारी असल्याने या छोट्याशा स्ट्रीट फूड पॉइंटला मस्त जेवणाचा आस्वाद घ्यायला फॅमिली सहित अवश्य भेट द्या.